नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण राष्ट्रपतींच्या व्हिटो पॉवरबद्दल बोलणार आहोत. तुम्हाला माहितीच आहे की एखादं सामान्य विधेयकाचं ज्यावेळेस कायद्यात रूपांतर केलं जातं त्यावेळेस काही कन्सेप्ट आहेत आणि त्या सामान्य विधेयकाचं कायद्यात रूपांतर करताना राष्ट्रपतींना काही नकाराधिकार उपलब्ध आहेत. ओके, सो आपण ते चार प्रकारच्या नकाराधिकारांचा आज अभ्यास करणार आहोत. जसं की ज्याला आपण व्हिटो पॉवर्स म्हणतो. ओके, सो प्युअर किंवा शुद्ध पूर्ण नकाराधिकार असतो. दुसरा गुणात्मक नकाराधिकार ज्याला आपण क्वालिटेटिव्ह व्हिटो म्हणून ओळखतो, आणि तिसरा निलंबनात्मक नकाराधिकार म्हणजे प्रेसिडेंटचे सस्पेंडेड पॉवर्स असतात. त्यानंतर पॉकेट व्हिटो. सो या चारही नकारांच्या वापर करून एखाद्या विधेयकाचं कायद्यात रूपांतर करायचं की नाही हे सर्व अधिकार राष्ट्रपतींना उपलब्ध असतात. एखादं आलेलं विधेयक ज्या वेळेस असेल त्या विधेयकाला पूर्णपणे मान्यता द्यायची नाही, त्याला आपण पूर्ण किंवा शुद्ध नकाराधिकार म्हणून ओळखतो. म्हणजे आलेल्या विधेयकास राष्ट्रपती पूर्णपणे संमती रोखून ठेवू शकतात, ते पूर्ण किंवा शुद्ध नकाराधिकार अधिकारामध्ये जातं. त्यानंतर गुणात्मक अधिकार, राष्ट्रपतींकडे संमती मिळून जे विधेयक आलेलं असेल संसदेच्या संमतीनंतर, सो त्या विधेयकाला राष्ट्रपती परत पुनर्विचारासाठी पाठवू शकतात आणि पुनर्विचारानंतर संबंधित सभागृहांनी दोन तृतीयांश बहुमत बहुमताने पारित करून ते विधेयक परत राष्ट्रपतींकडे पाठवावं लागतं. त्याला राष्ट्रपतींचा गुणात्मक अधिकार म्हणून ओळखलं जातं. तिसरा आहे निलंबनात्मक अधिकार. सो निलंबनात्मक नकाराधिकारामध्ये संसदेने राष्ट्रपतींकडे जे संमती देऊन विधेयक पाठवलेलं असतं, सो त्यामध्ये राष्ट्रपती ते विधेयक पुनर्विचारासाठी पाठवू शकतात, पण परत संसदेच्या दोन्ही सभागृहांनी साध्या बहुमताने राष्ट्रपतींकडे ते विधेयक पाठवल्यास त्याला राष्ट्रपतींना संमती देणं आवश्यक असतं. या ह्या केसमध्ये त्या विधेयकाला संमती देणं हे राष्ट्रपतींवर बंधनकारक आहे. आणि आपण चौथं बघतो ते म्हणजे पॉकेट व्हिटो. ओके, सो आलेल्या विधेयकाला किती कालावधीमध्ये मंजुरी द्यावी किंवा किती कालावधीमध्ये संमती द्यावी याचं राष्ट्रपतींवर कोणत्याही प्रकारचं बंधन नसतं, त्याला आपण पॉकेट व्हिटो असं म्हणतो. म्हणजे ते पॉकेटमध्ये ठेवायचं आणि कोणत्याही प्रकारचं त्याच्यावर निर्णय घ्यायचे नाहीत. क्लिअर? सो भारताचा पॉकेट व्हिटो आणि अमेरिकेचा राष्ट्रपतीचा पॉकेट व्हिटो याच्यामध्ये आपल्याला फरक बघायला मिळतो. आता अमेरिकेच्या राष्ट्रपतीपेक्षा भारताच्या राष्ट्रपतींचा पॉकेट व्हिटो हा मोठा मानला जातो, कारण अमेरिकेचा राष्ट्राध्यक्षांचा व्हिटो कालावधी फक्त दहा दिवसांचा आहे आणि भारतीय राष्ट्राध्यक्षांच्या कालावधीचा पॉकेट व्हिटोवर कोणत्याही प्रकारचं वेळेचं बंधन नाही आहे. सो भारतामध्ये आत्तापर्यंत एकमेव राष्ट्रपती आहेत ग्यानी झैल सिंग यांनी पॉकेट व्हिटोचा वापर केला गेला होता. आता आपण चारही व्हिटोंचा अभ्यास केला, त्यापैकी पूर्ण किंवा शुद्ध व्हिटो, त्यानंतर निलंबनात्मक व्हिटो पॉवर आणि पॉकेट व्हिटो पॉवर हे भारताच्या राष्ट्रपतींना उपलब्ध आहेत. फक्त गुणात्मक व्हिटो म्हणजे गुणात्मक नकाराधिकार हे भारताच्या राष्ट्रपतींसाठी उपलब्ध नाहीत. सो गुणात्मक व्हिटो पॉवर जो आहे तो अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांच्याद्वारे वापरला जातो. सो संपूर्ण व्हिटो पॉवर्सच्या संबंधित आपण गोष्टी बघितल्या आहेत आणि अतिशय कमी वेळेमध्ये संपूर्ण तुमचा व्हिटो पॉवर कंप्लीट करण्याचा मी प्रयत्न केला आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, thank you.